You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. रुबीकॉन मीडिया या दालनाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. ahmednagar शहरात आशा स्क्वेअर लगत असलेला डायमंड प्लाझा या ठिकाणी रुबीकॉन मीडिया ग्राफिक्स डिझाईन आणि प्रिंटिंग या दालनाचा शुभारंभ रविवार दिनांक 14/1/2024 रोजी मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. यावेळी सय्यद रियाज रफिक, मौलाना हाजी रईस, मौलाना इस्तेहाजुद्दीन, मौलाना खलील, मौलाना मुख्तार, आर्किटेक्ट अदर्शद शेख, आकाश बोराडे, सुनील वाहुरवाघ, हाजी शेख शरफुद्दीन पटेल, शेख जुरुद्दीन राज, डॉक्टर अशफाक पटेल, डॉक्टर मुंदडा हाजी नईम, अब्दुल करीम शेख, अनवर हुसेन, सय्यद उसामा रईस, शेख हमीद अबू आदी मान्यवर आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. Bureau report, ATV news, Ahmednagar.
आज या ठिकाणी रुबीकॉन मीडिया या दालनाचा शुभारंभ उपस्थित मान्यवरांच्या, विशेष करून आपले जिल्ह्याचे प्रसिद्ध आर्किटेक्ट अर्शदभाई यांच्या उपस्थित संपन्न होत आहे आणि ही अभिमानाची बाब आहे. अल्फैज ग्राफिक्स ही जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात त्यांनी एक नावलौकिक कमविलेलं आहे. मी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
ओपनिंग सेरेमनी संपन्न झाला. यामध्ये आमचे होतकरू अल्फैज यांचा आणि मोलाचा वाटा आहे. म्हणजे सर्वस्वी त्यांनी आणि कमी वेळामध्ये आपलं नाव आणि लौकिक केलेलं आहे आणि त्यांना मी शुभेच्छा देतो आमच्या सर्व नातेवाईकांच्या आणि तर्फे, आमच्या बंधूंच्या तर्फे आणि सर्व आणि मित्रमंडळी जे होते त्यांना पुढील भावी आयुष्यासाठी, व्यवसायासाठी शुभेच्छा देतो.
आज येथे रुबिकॉन मीडियाच्या नवीन कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. अल्फैज भाई डिझायनर हे अत्यंत कमी वेळामध्ये राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय दर्जाचं डिझायनिंग करतायत. माझे सर्व काम आणि मोठ्या लेवलची डिझायनिंगचं काम अत्यंत उत्कृष्टपणे त्यांनी केलेलं आहे. अशा पद्धतीने केलं जेणेकरून संपूर्ण भारतात त्याला खूपच चांगला प्रतिसाद मिळत आहे. असे हे अल्फैज भाई डिझायनर जे डिझायनिंगच्या वेगवेगळ्या क्षेत्रात जेवढे काही कामं असतील, कमर्शियल डिझायनिंग असतील, व्हिजिटिंग कार्ड असतील, यात अत्यंत प्रामाणिकपणे आणि डेडिकेटेडली हे काम करतायत. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. असं वाटतंय का लवकरच ते अहमदनगरचं नाव संपूर्ण भारतामध्ये प्रज्वलित करतील या आशेतनी, अशी आम्ही आशा बाळगतो. धन्यवाद.
आज यहाँ पर रुबीकॉन मीडिया अल्फैज भाई ग्राफिक डिज़ाइनर का ऑफिस का यहाँ पर इनॉग्रेशन सेरेमनी हुई है. अल्फैज भाई ने बहुत ही कम वक्त में ग्राफिक डिज़ाइनिंग फील्ड में बहुत क्रिएटिव अंदाज में अपना काम किया है.
उनकी एक बहुत अच्छी और पॉपुलर किताब आर्किटेक्चर, जो कि पूरे इंडिया में जिसको सराहा गया है, उसको उन्होंने पूरा अपने हाथों से डिज़ाइन किया है। और ग्राफिक डिज़ाइनिंग के फील्ड्स में जो नए ट्रेंड्स उन्होंने लाए हैं और बुक डिज़ाइनिंग के साथ साथ उनका जो कमर्शियल डिज़ाइन है, जितने कंपनीज़ के वो प्रोडक्ट डिज़ाइनिंग करते हैं, वो भी काफ़ी काफ़ी काबिल तारीफ़ है। हमारी दुआ है कि अल्लाह ताला उनको कम वक्त में इंशाअल्लाह बड़ी कामयाबी से सरफराज करे।
आज या ठिकाणी रुबीकॉन मीडिया ग्राफिक डिझाईन ऑफिसचे उद्घाटन समारंभ पार पाडत आहे, डायमंड प्लाझा, आशा टॉकीजजवळ. तर या ठिकाणी आम्ही लोकांना, क्लायंट्सना म्हणजे इंटरनॅशनल लेवलचे पुस्तक, brochures, leaflets, visiting card, CNC cutting, hoardings, types of व्हरायटीजमध्ये product designing, packaging designing, label designing, box designing अत्यंत सेवा आम्ही या ठिकाणी देत आहे. तर आम्ही या शुभप्रसंगी आमचे सर्व मान्यवर उपस्थित होते आणि आम्ही यापुढं पण असेच यासारख्या सुविधा लोकांपर्यंत पोहोचवणार आहे. लवकरात लवकर डिजिटल इंडियामध्ये सर्वात उत्कृष्ट डिझाईन देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत. एकदा पत्ता नवीन या ठिकाणी डायमंड प्लाझा, नियर अनमोल पेंट्स, आशा स्क्वेअर, अहमदनगर.